नमस्कार, मी हर्षदा, आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. इथे आपण माशांचा तीकला बनवणार आहोत. हे तीकला कसं मालवणी स्टाईलमध्ये बनवलं जातं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करू. इथे मी कलरची मिरची घेतली आहे, ज्या की मी पंधरा ते सोळा मिरच्या अशा छान नीट करून घेतल्या आहेत त्या मिरच्या. या मिरचीचं नाव काश्मीरी मिरची आहे. नंतर आपण त्यात थोडे धणे टाकूत. त्यानंतर पाच ते सहा त्रिफल टाकूत आणि हे सर्व छान धुवून घेऊत. छान धुवून घेतल्यावरती ह्यात थोडंसं पाणी टाकून आपण वीस मिनटं ते थोडं भिजत ठेवूत. त्यानंतर मच्छीला लागणारं हिरवं वाटण काढायला सुरुवात करूत. इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर आणि लसूण घेतली आहे. इथे मी माशांना छान मीठ लावून घेते, त्यामुळे कसं मासे छान व्यवस्थित मीठ लागतो. इथे लसूण, आलं, कांदा, खोबरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्यात थोडीशी हळद टाकली आहे चमचाभर. आता हे सर्व मी छान मिक्सरला लावून घेईल. सर्व एकदम मिक्स घेऊन छान मिक्सरला लावून घ्यायची. मिक्सरला हे वाटण लावून घेतल्यावर असा छान रेड असा कलर छान येईल. बघू शकता एवढं असं छान बारीक असं ते वाटण लावून घ्यायचं. त्यानंतर आता आपण त्याला फोडणीला देऊ. तर मग आपण इथे फोडणीसाठी तेल घेतलं आहे. तेल तापल्यावर त्यामध्ये राई टाकून घ्यायची. छान राई भाजून फटफटली पाहिजे. नंतर त्यामध्ये लसूण आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा. छान भाजून घ्यायचं हे सर्व. आणि हे जे वाटण लावलेलं आहे ते त्यामध्ये छान भाजून घ्यायचं.
सर्व वाटण टाकून झाल्यावरती छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे तेवढं त्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि ते सर्व छान चमच्याने ढवळून मिक्स करून घ्यायचं. सर्व मिक्स करून झाल्यावर त्यामध्ये तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकून झाल्यावर त्यामध्ये चार ते पाच कोकम टाकून घ्यायचे. तुम्हाला चिंच आवडत असेल तर तुम्ही चिंच पण टाकू शकता. इथे आम्ही कोकम टाकत आहोत. हे सर्व टाकून झाल्यावरती त्यामध्ये माझे आपले फिशचे पीस आहेत ते सोडून द्यायचे. सर्व पीस फिशचे सोडून झाल्यावरती छोट्या गॅसवरती त्याला छान शिजून द्यायचं. इथे आता मच्छीला छान उकळी आलेली आहे, बघू शकता. आता व्यवस्थित असे छान मासे शिजलेले आहेत, बघू शकता. असं हे मालवणी स्टाईलमध्ये माशाचं तिकलं बनवलं जातं. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की तुम्ही तुमच्या घरी बनवून बघा आणि मला कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा की कसं झालं होतं. चला तर मग.